डिजिटल मीडिया पत्रकार संघटना MAHARASHTRA चे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्यासह संघटना पदाधिकाऱ्यांनी Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची गडहिंग्लज येथील कार्यालयात सदिच्छा भेट घेतली.
या भेटीदरम्यान पालकमंत्री मुश्रीफ यांनी कणेरी मठ या ठिकाणी पार पडलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या दुसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाला काही कारणानिमित्त उपस्थित राहिलो नसलो तरी माझ्या सदिच्छा आपल्या सोबत असल्याचे सांगितले आहे. तसेच येणारा काळ हा डिजिटल मीडियाचाच आहे, भविष्यात डिजिटल मीडिया संघटना भरीव कामगिरी करून दाखवेल असे गौरवोद्गार देखील त्यांनी काढले. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना MAHARASHTRA चे संस्थापक अध्यक्ष राजा माने, राज्य कार्यकारिणी सदस्य प्रमोद मोरे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे, राज्य संघटक राजेश शिंदे, तेजस राऊत, गडहिंग्लज विभागीय प्रतिनिधी नितीन मोरे यांची उपस्थिती होती. NTV news Marathi, Kolhapur.